बातमी आहे निलंगामधून. वेणूताई यशवंतराव चव्हाण माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत संविधान दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. संविधान दिवसाच्या निमित्ताने यावेळी व्यासपीठावर शाळेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक विलास माने, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक रोहित बनसोडे, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक गणेश वाडे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका ST Pandit madam, शिक्षक दशरथ जाधव, श्रीशैल्य बिराजदार, BT Pawar उपस्थित होते. प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना भारताला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान का समर्पित केले, कसे केले, संविधानाचे नेमके मूल्य काय आहेत, कोणते कलम केव्हा वापरले जातात, पंतप्रधानपासून ते आमदार मंत्री संविधानाच्या चौकटीत शपथ कसे घेतात, यावर व्यासपीठावर मान्यवरांनी समोर बसलेल्या आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून संविधान कोणी लिहिले, किती दिवसात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान भारताला समर्पित केले, त्याचबरोबर आम्ही सर्व भारतीय या संदर्भातील अनेक मुद्दे विद्यार्थ्यांना समजून सांगितले. यानंतर विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांनी संविधान संदर्भात प्रश्न विचारले. उत्तरही योग्य आणि बरोबर देत असल्याने मान्यवरांनी शिक्षकांचं व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. यावेळी वेणूताई यशवंतराव चव्हाण माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे शिक्षक GS Birajdar, DM Paul, PR Rathod madam, AP Suravase, RB Bokare, AS Lashkare, MM Pawar, SD Shinde, BM Takle, SB Ashture, SB Mamale सर्व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. काय म्हणाले मुख्याध्यापिका व भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष रोहित बनसोडे सर, आपण ऐकूयात.
आमच्या शाळेमध्ये 26 नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून आम्ही साजरा केला आणि या संविधान दिनाचं औचित्य साधून पहिली ते दहावी या मुलांमध्ये आम्ही संविधाना दिनानिमित्त एक मूल्य रुजवण्याचा प्रयत्न केला की या संविधानातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेतून समता, बंधुता, एकात्मता आणि यामधून एक सुंदर असा विचार मुलांमध्ये रुजवण्याचा आम्ही प्रयत्न केला. ते म्हणजे एक प्रार्थना आहे, हेच आमुची प्रार्थना अन हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. मला वाटतं मोठं काही नाही, पण हे छोटासा सुविचार, छोटासा विचार आम्ही जर मुलांमध्ये रुजवला तर नक्कीच ही मुलं पुढच्या आयुष्यामध्ये एक यशस्वी नागरिक बनतील आणि देशासाठी एक विधायक कार्य करू शकतील. हा विचार करून आम्ही हा 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा करण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगाने आम्ही मुलांना मार्गदर्शन केलं.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलेलं आहे, ते संविधान 26 नोव्हेंबर 1949ला दिलेलं आहे आणि 26 जानेवारी 1950ला या संविधानाची अंमलबजावणी झाली. त्यानुसार या भारत देशातल्या सर्व जाती धर्मातल्या प्रत्येक मुलामुलीला समान शिक्षणाची संधी या संविधानातून दिली जाते. आणि म्हणून आज श्रमिक विकास संस्थेच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष आदरणीय कत्तिकार विलास मानेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली वेणुताई चव्हाण आणि प्रतिभाताई पवार या माध्यमिक आश्रमशाळेमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. तेव्हा मी या प्रसंगी असं म्हणेन की संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला जे मूलभूत अधिकार प्राप्त झालेले आहेत, संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला जे मूलभूत अधिकार प्राप्त होऊन आज आपण शिकतो, आज आपण बोलतो, आज आपण नोकरी प्राप्त करतो, हे आपण सर्वांच्या प्रती समानतेनं लागू केलं पाहिजे आणि ही समानताच या देशाला प्रगतीच्या उच्च शिखरावर घेऊन जाऊ शकते, असं माझं मत आहे. तेव्हा संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने मी असं सांगू इच्छितो की आपण भारतीय संविधानाचं सर्वांनी पालन केलं पाहिजे.
Aslam Zarekar, bureau report, APN Maharashtra news, Nilanga, Latur, Maharashtra.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.